मकर संक्रांतीला साडी ही किती सुंदर असली तरी जर ब्लाऊज शिवताना एकही चूक झाली तर पूर्ण लुक खराब होतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ब्लाऊज शिवताना कोणत्या चुका करू नये आणि अजून अशा टिप्स सांगणार आहे. Sleeves, front neck, back neck या सर्व कशा असायला पाहिजे आणि मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे 5 लेटेस्ट डिझाईन ज्या खूप ट्रेंडिंग आहे आणि तुमच्यावर खूप सुंदर दिसणार आहे सर्वच लेडीजसाठी. तर म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तर सर्वात पहिले मी इथे सांगते की ब्लाऊज शिवताना कोणत्या चुका करू नये. ब्लाऊज खूप टाईट असा शिवू नका, अतिशय अनकम्फर्टेबल असणारा असा ब्लाऊज शिवू नका आणि खूप साऱ्या अशा लेसेस लावून गोल्डन, डार्क गोल्डन अशा आणि ते असे मोठे मोठे जे टेसल्स असतात जे हेवी असतात त्याला खूप सारे मोती, गोल्डन कलरचं असं काहीही आपल्या ब्लाऊज सोबत करायचं नाही आहे. ओके, ते बिलकुल चांगलं दिसत नाही. तर ही पहिली. तर मग काय करायचं, तर एकदम सिंपल असा आपला ब्लाऊज ठेवायचा आहे ज्यामध्ये खूप सारे असे डिझाईन्स नसणार आहे, खूप हेवी अशा लेसेस आपण वापरणार नाही आहोत. आपल्या शरीराला आराम देणाऱ्या कम्फर्टेबल अशाच डिझाईन्स आपण निवडायच्या आहे आणि त्यासाठी तुम्ही छान असा फॅब्रिक निवडू शकता आपल्या ब्लाऊजसाठी, जे की छान फिनिशिंग देईल, तसंच आपल्याला कम्फर्टेबल असणार आहे, जसे की कॉटन असो, सिल्क आर्ट असो, असे खूप सारे फॅब्रिक आहे. कोणताही असू द्या, पण आपल्याला कम्फर्टेबल असणारा पहिलेच ब्लाऊज निवडताना बघा की त्याचा फॅब्रिक कसा आहे, ते मागून रुतत आहे की नाही, आपल्याला कम्फर्टेबल असणार आहे की नाही, कारण की आपण ह्याच चुका बार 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 करत असतो. तर या टाळण्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवत आहे, कारण संक्रांत म्हटलं की साडी ही दिवसभर आली, तर त्यामुळे कम्फर्ट हा सर्वात पहिले महत्त्वाचा आहे. तर नेक्स्ट आहे स्लीव्ज. तर स्लीव्ज मध्ये काय टाळायचं, सर्वात पहिले तर अतिशय टाईट अशा स्लीव्ज शिवायच्या नाही आहे. सेकंड म्हणजे की आपण हेवी अशा लेस वापरायच्या नाही, कारण की आपली साडी खूप सिंपल सुंदर असते आणि आपण त्याच्या ब्लाऊजला अशा खूप साऱ्या हेवी अशा लेस वापरतो, अशा गोल्डन डार्क किंवा मग अशा टेसल्स पण खूप हेवी वापरतो, तर ते एक टाळायचं आहे. टाईट ब्लाऊज बिलकुल वापरायचा नाही आहे, म्हणजे शिवायचा नाही आहे. तर मग कशा स्लीव्ज असायला पाहिजे, तर स्लीव्हच्या ट्रेंडमध्ये सर्वात पहिले तर सध्या जो ट्रेंड चालू आहे आपण त्यानुसार पफच्या स्लीव्ह शिवू शकतो, कारण की पफमध्ये अनेक डिझाईन्स आहेत. असंच नाही की हेवी पफ आहे, मोठा पफ आहे, छोटा पफ आहे, पण आपण एकदम असा एलिगंट सिंपल दिसणारा असा पफ आपण निवडू शकतो. मी तुम्हाला इथे डिझाईन्स वगैरे स्लीव्हच्या कंटिन्यू व्हिडिओमध्ये मी जे जे बोलत आहे, ज्या डिझाईन्स मी सांगत आहे, या सर्व मी इथे बाजूला तुम्हाला छान इमेज दाखवेल, ज्याने तुमची आयडिया पण क्लिअर होईल. तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता जर तुम्हाला आवडली तर ते बघत चला, ठीक आहे. स्लीव्ह ज्या खूप लॉंग नको, खूप शॉर्ट नको, छान अशा व्यवस्थित आपल्या कोपराच्या वर येईल अशा तुम्ही स्लीव्ह शिवू शकता. नेक्स्ट आहे फ्रंट नेक. तर फ्रंट नेक मध्ये आपण कोणत्या चुका टाळायला पाहिजे, सर्वात पहिले तर फ्रंट नेक अशी डीप नसली पाहिजे, कारण की डीप नेक असली, जेवढी जास्त डीप नेक असेल तेवढं आपण अनकम्फर्टेबल राहणार आहोत. आपल्या शरीरानुसार म्हणजे आपल्या चेस्टनुसार आपण त्याची साईज निवडू शकतो जी आपल्याला कम्फर्टेबल असणार आहे. आणि सेकंड म्हणजे की आपण जे ब्लाऊज आता सध्या तुम्ही बोटनेक टाकलेला आहे, पण जे आपण ब्लाऊज शिवतो ना त्याची जी शोल्डर आहे ना ती थोडीशी स्लिम घ्यायची. अशी खूप सारी मोठी जर घेतली तर असं ब्लाऊज असं इथे छान असं टाईट टाईट वाटायला लागते आणि ते खूप बोरिंग दिसतं. तर ती एक चूक टाळा की तुम्ही जर स्लीव्ज शिवायला टाकत सॉरी तुम्ही जर ब्लाऊज शिवायला टाकत असाल तर पहिलेच त्यांना सांगा की आपला शोल्डर तुमचा जो हा भाग आहे ना वेगवेगळा असतो साईजनुसार, वजनानुसार, ओके. तर त्या हिशोबाने आपल्या ब्लाऊज जेव्हा आपण टेलरकडे जातो तर छान माप द्यायचा आहे आणि इथे त्यांना सांगायचं आहे की ही जी बाजू आहे, जेणेकरून ही जर शॉर्ट असली तर आपण जास्त डीप नेक नाही पण शिवली तरी पण आपला ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. तर ही एक गोष्ट टाळायची आहे आपल्याला. तर फ्रंट नेकसाठी अजून अशी टीप आहे की अशा पण जास्त तुम्ही लेस कमी यूज केल्या किंवा नाहीच यूज केल्या तरी चालेल. इथलची जी आपण फ्रंट नेकची जी पायपिंग यूज करतो ती ज्या कलरचा ब्लाऊज आहे त्याच कलरचा यूज करा, त्याचा छान लुक येत असतो. सो नेक्स्ट आहे बॅक नेक. तर बॅक नेकसाठी तुम्ही या चुका टाळू शकता की जसे की तुम्ही जास्त डीप असा ब्लाऊज शिवू नका, सॉरी गळा शिवू नका बॅकचा, जर तुम्हाला आवडत असेल, कारण की बऱ्याच म्हणजे लेडीजला मी पाहिलेलं आहे की त्यांना बॅकचा जो नेक असतो तो खूप डीप लागतो, त्यांना खूप आवडतो. हा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण गलतीने पण त्याला दोरी शिवायचं विसरू नका, कारण की अख्खा जो डीप नेक आपण शिवतो ना त्याने ब्लाऊज गळायला लागतं आणि मागून पण तेवढं सुंदर दिसत नाही. आणि त्या दोरीला अजून एक चूक टाळायची की त्या दोरीला आपण अशा ते हेवी असे जे मोतीचे किंवा मग असे वेगवेगळे कुंदन लावलेले असे हेवी हेवी तसले टेसल्स वापरायचे नाहीये. छान सिंपल असे जे फॅब्रिकने शिवले जातील आणि फॅब्रिकने शिवलेले अजून सुंदर दिसतात. वेणी टाकत असतो त्यामुळे आपला ब्लाऊज छान दिसला पाहिजे मागून, त्यामुळे बॅक नेक ही परफेक्ट असली पाहिजे. तर या चुका तुम्ही टाळा. तर बॅक नेकमध्ये आपण कोणत्या कोणत्या डिझाईन्स वापरू शकतो, तर जसं की व्ही नेक आहे, डीप असली तरी चालेल पण त्याला टेसल्स सॉरी दोरी असली पाहिजे, त्याला छान सिंपल अशा टेसल्स असल्या पाहिजे. संक्रांत असल्यामुळे आपण पैठणी, बनारसी अशा साड्या घेत असतो. जर का अशी जास्त मोठी असणारी जर तुमची लेस नसेल, छोटीशी, किंवा मग तुम्ही तुमच्या टेलरला सांगून छोटी याला छोटं करून छान त्या व्ही नेकला बाजूला ती लेस तुम्ही लावू शकता. अजून एक मी इथे टिप सांगते की जर होत असेल, जर तुम्हाला आवडत असेल तर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज यूज करा, कारण की त्याचा भन्नाट असा ट्रेंड चालू आहे. आणि मला पण जसं तुम्ही बघू शकता आता हे ब्लाऊज याच्यावरचं नाही आहे, ओके, साडी पण नाही आहे माझी, पण याच्यावरचं ब्लाऊज नाही आहे, पण मी इथे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरलेला आहे. ही पूर्ण अशी साडी आहे, तुम्ही बघू शकता. तसेच तुम्ही बॅक नेकमध्ये अजून एक करू शकता की तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही बॅक साईडनं जे हुक असतात त्या टाईपच्या पण डिझाईन्स खूप आहे आणि त्या पण खूप छान दिसत आहे. माझ्या सर्व ब्लाऊज ओव्हरऑल बॅक साईडच्या हुक असणारेच आहे, तर ते पण खूप छान दिसते, त्यात पण खूप साऱ्या डिझाईन्स असतात, तर तुम्ही ते पण सिंपल दिसते पण खूप सुंदर दिसते, तर तुम्ही ते एक वापरू शकता. तर आता आपण बघितलं की स्लीव्ज मध्ये कोणत्या चुका टाळायला पाहिजे किंवा कसली स्लीव्ह शिवायला पाहिजे, फ्रंट नेक कशी असायला पाहिजे, बॅक नेक कशी असायला पाहिजे, सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. पण अजून मी एक इथे टिप देऊ शकते, म्हणजे की तुम्ही जर ब्लाऊज शिवत आहात तर जास्त तर ब्लाऊज ट्राय करा की साधा ब्लाऊज न शिवता तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवू शकता. आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये पण तुम्ही जर तुम्हाला आवडत नसेल बॅकला हुक्स वगैरे तर तुम्ही ती फ्रंट हुक्सचा पण ब्लाऊज शिवू शकता. पण जर तुम्ही प्रिन्सेस कट शिवला तर त्याचा लुक खूप छान दिसतो बाकीच्या साध्या ब्लाउजेसपेक्षा. तर आता पाहूयात ते 5 डिझाईन जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, लेटेस्ट असणारे ट्रेंडिंग असे छान सिंपल सोबर असे हे डिझाईन्स आहे. जर तुम्हाला आवडले तर स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या टेलरला सांगून तसे ब्लाऊज शिवून घ्या.
सो फ्रेंड्स, हा होता माझा ब्लाऊज टिप्सवरचा हा सिम्पल असा व्हिडिओ. नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. So please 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 माझ्या चॅनलला लाईक, माझ्या व्हिडिओजला लाईक करा आणि जे पण तुमच्या फ्रेंड्स वगैरे असतील त्यांना शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी असेच व्हिडिओ आता घेऊन येत राहणार आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.